आज दिनांक 16 जुलै 2025 रोजी माननीय पुणे नगर महापालिका आयुक्त नवल किशोर राम साहेब यांच्या योजनेमधून रस्ते दत्तक योजना ही येरवडा अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक कार्यालय येथे आयोजित करण्यात आली होती. उपस्थित माजी आमदार कमलाताई ढोले पाटील तसेच माजी उपमहापौर पुणे सिद्धार्थ दिंडे आणि माजी उपायुक्त पुणे महानगरपालिका मोडक साहेब तसेच उपायुक्त पुणे महानगरपालिका उपायुक्त कलाटे साहेब, महानगरपालिका वार्डस्तरीय उपायुक्त आणि माधव जगताप तसेच रस्ते पथाधिकारी रावसकर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. माधव जगताप यांनी या रस्ते दत्तक योजनात सध्या पुण्यामध्ये असलेली अनधिकृत होर्डिंग, कचरा पदपथ, खड्डे, पाणी तुंबणे इत्यादी समस्यांचे विश्लेषण त्यांच्यामार्फत करण्यात आले. सर्व माननीय यांचे भाषण संपल्यानंतर पुण्याचे नवनियुक्त आयुक्त नवल किशोर राम यांनी या योजनेबाबत सांगतेवेळी जे अधिकारी त्यांनी त्यांचे कौतुक केले जात होते, ते कौतुक योजना पूर्ण रेग्युलेशन करता कामा नये असे छान प्रकारे कान टोचलेत.
तेवढ्या जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला नागरिक सेवा हे नक्कीच देता येतील. जेव्हा जेव्हा वेगवेगळे उपक्रम घेतले जातात, तेव्हा तेव्हा आपण पाहतो की जास्त नागरिकांचा सहभाग जर त्यामध्ये मिळाला तर असे उपक्रम हे नक्की यशस्वी होत असताना आपल्याला दिसतात. मग ते मागे त्यावेळेचे माजी उपमुख्यमंत्री RR Patil साहेबांनी रुरल भागामध्ये संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू केलं होतं. तर गेली त्यावेळी जवळपास 5-7 वर्ष ते मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागातून ते यशस्वी झाला होता प्रोग्राम. तर त्याच पद्धतीनं हे प्रोग्राम यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग हा खूप मोलाचा ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.